नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM मी श्रीकांत सामसे आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपलं दोन हजार पंचवीसचं dragon fruit सीझन जवळपास संपलं तर संपलेलं आहे. कुठं आपल्याला एखादा फ्रूट दिसेल, पण समजा जवळपास सीझन एंडच झालेला आहे. आता डिसेंबरचा महिना सुरू झालेला आहे. त्याची जी व्हेजिटाईज ग्रोथ असते, ही ग्रोथ आता जवळपास चांगल्यापैकी सुरुवात झालेली आहे. बघा, नवीन जे फुटवे असतील <clears throat> एकदम फास्ट ग्रोथ होत आहे. आणि पहिला जो आपल्या झाडाच्या फांद्या असतील त्या खूप चांगल्या प्रमाणात आहे. यावर्षी खूप फंगस प्रॉब्लेम झाला होता शेतकऱ्यांचं, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, आणि काही प्रमाणात तो झाला पण होता. आणि पण आपल्या बागेला कुठेही फंगस आपल्याला कुठेही आढळला नाही. एक कमी थोड्या प्रमाणात होता, समजा एक दोन पाच टक्के जर म्हणलं तर होता. इतर बागेच्या तुलनेत जर बाकी शंभर टक्के असेल तर आपल्या दोन पाच टक्केच होता. हे बघा, एकदम फ्रेश अशी बाग आहे. नवीन फुटवे पण निघले आहे चांगल्यापैकी. हे बघा, काही थोडेसे फ्रूट पण आहे अजून बागेत. डिसेंबर महिना आहे, यावर्षी जरा फ्रूट सीझन थोडं जास्त वेळ चाललं पावसाच्या कारणामुळे, समजा पाऊस थोडं जास्त वेळ चालल्यामुळं फ्रूट सीझन जास्त वेळ चाललं. अजून छोट्याशा कळ्या पण आहेत जे फ्रूट बनत आहे. बघा, एकदम छान प्रकारे आपली जी ग्रोथ आहे ती पण चालू आहे. हे बघा, छान प्रकारे बाग आपले डेव्हलप होते. हे बघा शेतकरी मित्रांनो, <clears throat> season संपल्यानंतर बेसल डोस नक्की लवकर लवकर भरून घ्या, म्हणजे जी आपली जी ग्रोथ होणार आहे ती फास्ट होते. हे बघा, कारण आपल्याला त्यानंतर आपल्याला फेब्रुवारी महिन्यानंतर आपल्या जवळपास बागेमध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी करावं लागतं. एका दिवसाला आपण आता जर आठ दिवसाला पाणी देत असेल तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला पंधरा दिवसाला फक्त एक ते दीड तास पाणी देणं आहे. त्यामुळे त्यानंतर जी ग्रोथ होणार ती कमी प्रमाणात होते. त्यामुळे आत्ताच बेसल डोस भरून चांगल्यापैकी नियोजन जर केलं तर ज्या आपल्या ज्या नवीन फांद्या निघत आहे पुढच्या वर्षी या ह्या फांदी आपल्याला चांगल्यापैकी माल निघू शकतो. यासाठी आपल्याला ग्रोथ होण्यासाठी बेसल डोस भरून घ्या आणि लवकरात लवकर आपल्याला व्यवस्थित नियोजन करून चांगल्यापैकी आपण त्याची वाढ करून घेऊ शकतो. हे बघा, आपण थोड्या प्रमाणात लाईटचा पण एक प्रयोग म्हणून उप उपयोग केला होता. हे बघा, इथे लाईट लावलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, खरंच लाईटवर आपल्याला किती प्रमाणात सक्सेस भेटतो यावर एक प्रयोग म्हणून चालू आहे. आतापर्यंत तर तरी आढळून एवढं आलं की एक जास्त प्रमाणात फ्रूट नाही लागत आहे. जसं रेग्युलर आपल्याला जे जून ते जून जूनपासून नोव्हेंबर जे फ्रूट सीझन असतं त्यामध्ये ज्याप्रमाणे फ्रूट लागतात त्याप्रमाणे आपल्या लाईटवर लागत नाही. कदाचितच एखाद्या अर्ध्या प्रमाणात फ्रूट लागतं आहे, समजा जास्त फ्रूट पण लागत नाही. त्यामुळं लाईटचं अजून समजा एक प्रयोगच चालू आहे. समजा आपल्याला जसं वातावरण जसं पाहिजे जसं बाकीच्या इतर देशामध्ये वातावरण असतं तेवढ्या प्रमाणात वातावरण तर माझ्या इत आतापर्यंतच्या अनुभवामध्ये समजा नाही भेटत.
पण कुठंतरी एखादा अर्धे फ्रूट आपल्याला फक्त लाईटमुळे दिसते. त्यावरती एक डिटेल व्हिडिओ नक्की देईल. आणि एका एक प्रायोगिक तत्वावर चालू आहे सध्या. पूर्णपणे जेव्हा डिटेल त्याची पूर्ण आपल्याला माहिती भेटेल त्यानंतर आपण पूर्ण अशी एक व्हिडिओ नंतर व्हिडिओमध्ये त्याची माहिती पूर्ण देण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, एखाद्या झाडाला फ्रूटला पण लागलं आहे. हे बघा, पण जास्त प्रमाणात नाही आहे, ज्या प्रमाणात आपल्याला फ्रूट पाहिजे त्या प्रमाणात फ्रूट लागलेलं नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्या काही शंका असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा, म्हणजे त्याबद्दल मला एक व्हिडिओ बनवून वगैरे काही माहिती पाहिजे असेल तर मी देऊ शकतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.